महावितरणच्या कारवाईवरून शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे धुळे. प्रभाग क्रमांक तेरा, चौदा, पंधरा आणि एकोणीस या मुस्लिम बहुल भागात सुरू असलेल्या महावितरणच्या धडक मोहिमेला विरोध करण्यासाठी आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष रफिक शाह पठाण यांनी टोकाचं पाऊल उचललं. महावितरणची कारवाई एकतर्फी आणि भेदभावमूलक असल्याचा आरोप करत रफिक पठाण यांनी आपल्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र स्थानिक नागरिकांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळला. या आंदोलनाचं नेतृत्व माजी आमदार फारुख शहा यांनी केलं असून निवेदन देऊनही प्रशासनानं कारवाई थांबवली नाही, त्यामुळे टोकाची भूमिका घ्यावी लागल्याचं रफिक पठाण यांनी स्पष्ट केलंय. या घटनेनंतर परिसरात तणाव वाढला असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
इसको दे दो, इसके पास. ओ अंकल, इसके पास दे दो, तुम वहाँ जाओ, अधिकारी के पास जाओ.
सुबह दस बजे से मुझे फ़ोन आ रहे आवाम के, मेरे उन्नीस नंबर आवाम की आ, वो, आ, जूना वरजई रोड, वरजई रोड और गरीब बस्ती में ये एम एस सी बी के अधिकारी घरों में उसके दादागिरी कर रहे थे और इनकी इनके कई जगह हफ्ते बांधे ले और लोगों को तकलीफ देने का काम कर रहे थे. तो मैंने आज यहाँ उनको समझाने की कोशिश की तो आवाम के साथ यहाँ वो बदसलूकी कर रहे थे, तो मैंने मेरे अंग पे पेट्रोल डाल के जलने की कोशिश की, पर यहाँ की आवाम ने मुझे वैसा करने से मना किया और उन्होंने भी मेरी मांगनी पूरी की. वो हमारे आम, माजी आमदार डॉक्टर फारूक शाह साहब के वहाँ बैठक लगाने के लिए राजी हुए और ये हमारा आंदोलन हमने यही खलास करी.
जुने आज आज धुळ्यातल्या अल्पसंख्याक विभागामध्ये जुना वडजाई रोड असेल, उन्नीस नंबर एकोणीस नंबर वार्डमध्ये एम ई सी बीच्या अधिकाऱ्यांनी बिना परवानगी अचानक धाडी सत्र सुरू केलं. त्याच्यात मीटर कापण्याचे कामं त्यांनी सुरू केलेले, कुठलीही कल्पना जनतेला दिलेली नसताना त्यांनी दादागिरी करून वीज वीज पुरवठा बंद करायचं काम आज इथे केलेलं आहे. आज आम्ही फारुख शाह साहेबांच्या नेतृत्वामध्ये इथे रोडावर आंदोलन केलेलं आहे. आमचे युवा नेता रफिक शाह पठाण पठाण यांनी पेट्रोल टाकून स्वतःला आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आपल्या मागण्या मान्य करायला तयार नव्हते, पण इतकं तीव्र आंदोलन बघून ते सुद्धा घाबरून आमच्या ज्या पण मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य केलेल्या आहे. एम ई सी बी वाल्यांची दिवसेंदिवस आपण बघत असाल खूप अरेरावी आणि दादागिरी वाढलेली आहे. त्यांनी या दादागिरी थांबवावी, आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना एक आव्हान करू इच्छितो आणि जनतेला पिळवणूक करण्याचं काम त्यांनी बंद करावं. जास्तीत जास्त ते विभाग अल्पसंख्याक विभागामध्ये येऊन गरीब जनतेला त्रास देण्याचा जो प्रयत्न करत असतात तो त्यांनी बंद करावा. आता फारुख शाह साहेबांच्या ऑफिसला एक छोटीशी मीटिंग ठेवलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांच्याकडनं आमच्या लेख मागण्या ज्या आहेत त्या लेखी स्वरूपात मागणार आहोत. तेव्हाच आम्ही आमचं आंदोलन बंद करू. याच्यानंतरही त्यांनी जनतेला जर त्रास दिला तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही जनतेसाठी करण्यास तयार आहोत.